हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ लातूरमध्ये शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पाकधार्जिण्या दहशतवाद्यांनी धर्म विचारून पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याचा व गोळीबाराच्या निषेधार्थ शिवसेना लातूर जिल्ह्याच्या वतीने गंजगोलाई लातूर येथे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान जला दो च्या घोषणा देऊन गोलाई दणाणून सोडली व गोलाईमध्ये निषेध फेरी काढण्यात आली. मृत पावलेल्या भारतीयांना दोन मिनिटं थांबून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच काळ्या फिती बांधून शोक व्यक्त करण्यात आला. दहशतवादी हल्ल्यामुळे देशामध्ये संतापाची लाट उसळली असून तरुणांनी संतप्त भावना व्यक्त केल्या व पाकिस्तान विरोधात शास्त्र कारवाई करावी अशी भावना व्यक्त करण्यात आली. प्रत्येक मृत पावलेल्या कुटुंबाच्या दुःखात शिवसेना सोबत असल्याचे व भारतीय सेनेने बदला घ्यावा असे शिवसेना लातूर जिल्हा प्रमुख सचिन दाने यांनी भावना व्यक्त केली.